जबाबदारी घेऊन शेखर दादा शिंदे. अरे आमचे कॅप्टन, नगर अध्यक्ष, भावी नगर अध्यक्ष शेखर दादा शिंदे गोलंदाजी करताना. अरे फुलटॉस बॉल, काही फायदा उचलला नाही. दाजी तिथं दाजी पण आणि इथं नो बॉल दिलेला आहे लेग लेग अंपायर. इथं तूच तू तू मी मी स्टेप आउट झाला असं झालं. आणि चुकी मानली, चुकी मानली ती कॅप्टन. चॅलेंज गोलंदाजी इथं करताना शेखर दादा शिंदे विकेट घेण्यासाठी. आणि जितकी जितनी तारीफ करो उतनी कम यहाँ पर गेंदबाज की. एक रन, दूसरा रन लेना चाहते हैं और ये दो रन पूरे यहाँ पर. आणि वो थ्रो काफी यहाँ पर सब. 4 रन पळून काढले. फार फार आता गोलंदाज फार चिडलेले. इतकी तळतळ करून गोलंदाजी करताना पण खेळाडू काही साथ देणं. अरे हे बंगलं हे, हे बंगलं हे. 3 रन पळाले, 4 रन काढले. हे दिशा दिशा भूल करून राहिले हे लोकांची. आता सोन्या आहे स्ट्राईकला, गोलंदाज शेखर दादा शिंदे. अरे अरे, कॅच ड्रॉप! इथं इथं कॅच ड्रॉप केली. तर चॅलेंजिंग चॅलेंजिंग गोलंदाजी होती, पण कॅप्टनने कॅच सोडली. हा कॅप्टन, हा कॅप्टन, हे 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 कॅप्टननी. आणि आता म्हणतो बॉलिंग बॉलिंग. कॅच सोडली त्यांनी आणि आता बॉलिंग बॉलिंग म्हणतोय. आणि फुलटॉस बॉल आणि पूर्ण फायदा उचलला तो सोन्याने. 4 रन. हे जीवनदानाचा फायदा उचलला ते सोन्याने. कॅप्टन, याची सगळी शिक्षा कॅप्टनला देईन. आणि हे साळुंके गँगवरून मॅच पाहताना सगळेजण. हे बॉल सापडून आणला वाटतं त्यांनी. 1, 2, 3, 4 बॉल सापडले. फार मेहनत केली साळुंके, हिंगे यांनी. कॅच सोडलेली होती. एक चौवा मारला. पुन्हा एकदा बॉल आहे. पूर्ण चांगला शॉट आदिल तोपर्यंत बॉलची फिल्डिंग करतो. एक रन आणि बॅटिंगसाठी मोर राहिला किरण. मुद्दामून एक रन पळाला. जिथं 2 रन होते तिथं एक रन काढले किरणनी. सोन्या बॅटिंगसाठी मोर राहिले ते का नाही?
आणि दादा चॅलेंजिंग गोलंदाजी करताना दादा शेखर दादा शिंदे, जितने तारीफ करे उतनी कम. आणि अपील एकदम जोरात अपील इथं, पण अंपायर इथं एकदम मोठी अपील लेग बिफोरची. फार चांगली चांगली गोलंदाजी केली शेखर दादा शिंदेनी. आता लेग बिफोर म्हटलं तर आउट होता, नियमाने आउट आहे, पण आता इथं काय cricket असं चालताना थोडंसं तेज तर्रार गोलंदाज बबलू, पार नावाजलेला गोलंदाज आहे बबलू.
लेग बिफोर आउट आहे का असं? नियमाने तसं आउट आहे.
त्या समोर एक किरण फुलटा, अरे मस्त गोलंदाजी, फुलटा स्वतः काही फायदा उचलता आला नाही. सुंदर गोलंदाजी इथं बबलूची. बबलू एक डायरेक्टर आहे, एक रिस्टार आहे, यूट्यूबर आहे बबलू. फार त्याचे पिक्चर आहे, त्यांनी स्वतः लिहिलेले आहे, पण काही त्याच्या कारणास्तव, शेतीच्या कारणास्तव त्यांनी कामं केले नाही. पुन्हा एकदा शॉट आणि हा तिकडंच चक्कर मारताना यो आदिल, पहा कसं पळतो आदिल. त्याला कळलं काही कॅच होती, पण त्याला कळलं आपण मॅच खेळू राहिलो का तिथं फिरायला, गार्डनमध्ये फिरायला आल्यासारखा ते फिरत होता. किरण या आणि कॅच उडलेली आहे आणि मस्त कॅच इथं शेखर दादा शिंदेनी शेवटी पूर्ण जबाबदारी घेतली शेखर दादानी आणि कॅच घेतली. मोठा झटका इथं लागला हा पापुलवार इलेव्हनला. आणि एक सफल गेंदबाज म्हणलं तिथं बबलू. मी तुम्हाला पहिले म्हणलं बबलू एक चांगला गोलंदाज आहे, एक डायरेक्टर आहे, एक रायटर आहे आणि हिरो पण आहे. यूट्यूबमध्ये त्याचे चांगले चांगले पिक्चर आहे, रील्स आहे. शुभम मासाळ मस्त शॉट टोलवला तो शुभमने, खेळाडू आहे आणि कॅच आउट. मस्त कॅच घेतली ती शिवा तांबेनी. 2 बॉल 2 विकेट इथं बबलूचे. मी तुम्हाला पहिले म्हटलं एक बबलू एक खुकार गोलंदाज आहे आणि चांगले गोलंदाजी करताना बबलू. आणि आता आता विवेक उफार उर्फ उर्फ ढोकळा, ढोकळा म्हणण्याच्या मागं फार मोठं रहस्य आहे आणि ढोकळा स्ट्राईकवर आहे. अरे बॉल एकदम भारी अपील इथं, एकदम अपील, पण काही असर नाही अंपायरवर.
जितकी तारीफ करे, तारीफ केली तितकी तितकी कमी. इथं शेखरदादा शिंदेची चांगली विकेट किपरिंग. इथं शेखरदादा शिंदेची मस्त विकेट किपरिंग आणि मॅचमध्ये वापसी आणली ती. हे पवार आणि हे गोपशा रसगुल्ला सोनारे मॅच पाहायला जाताना. सुंदर शॉट इथं आणि ह्या स्टेडियमच्या बाहेर 6 रन. भारी सिक्स. मी पहिलेच म्हणलं हा उफाड आहे आणि ढोकळा आहे. ढोकळ्याच्या मागचं रहस्य आहे. ज्यावेळेस बी त्याला फलंदाजी करायची ते घरून ढोकळा खाऊन येत असतो आणि इथं पर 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 हाणतो. हे ढोकळा. मैं हूँ मोदी, मोदी का परिवार आणि परिवार मधला हा ढोकळा. ढोकळा खाऊन चांगला हाणतोय तो, त्याला माहिती आहे गुजरातला ढोकळा. आणि अरे बापरे, ह्यो बॉलर इतका खुकार आला आता आणि फेकून मारतो म्हणे. फक्त डे नाईट मॅचला याचा आम्हाला फायदा आहे, दिवसा काही जास्त फायदा नाही, कारण रात्रीला दिसत नाही तो. मस्त फिल्डिंग. अरे पुन्हा एकदा चांगली फिल्डिंग इथं दाजीची. दाजी म्हणलं तर सुपरस्टार, दाजी म्हणलं तर जॉन्टी रोड्स. इथून 20 किलोमीटर बॉल काही जाऊ शकत नाही. हा आहे दाजीची फिल्डिंग. आणि एक शॉर्ट बॉल होता, काही फायदा उचलता नाही आला आणि हे 4 रन, 4 रन गेले. त्यांच्या प्लेअरने धरला, चालू आहे. कार बोंबले रात्री दिसत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याला फक्त डे नाईट मॅच खेळायला घेऊन जातो. चांगला शॉट इथं ढोकळाचा, पुन्हा एकदा सिक्स. ढोकळाने बोंबलेला खूप धुवून टाकलं चटणी लावून. हे ढोकळा आहे आणि 1 रन लागतं जिंकायसाठी. आणि हे बोंबलेवर काही विश्वास नाही. आणि पुन्हा एक शॉट कव्हरच्या दिशेने, पुन्हा 4 रन आणि मॅच जिंकलेला आहे हे ढोकळाने. मैं हूँ मोदी. अरे मोदी है तो मुमकिन है. हे काय ढोकळ्यात, ए ढोकळा तो काय मारला नाही, हे मोदीमुळे आणलं तो. मोदी है तो मुमकिन है आणि मोदी हे म्हणून आपला भारत देश आहे.
बर.
हा, आणि हे आपला गणेश.
काय मेंबर, मजाक ना करू. चला चला, हे शेंग.
केस थोडेसे हे झालेले आहे.
मेंबर.
हे मासाळे, हे गणेश. हे इथंच हे फक्त कावसनकर स्टेडियमवर खेळतो. मॅच असल्यावर काही खरं नाही याचं. याच्यावर लई लई धब्बा आहे याच्यावर. हे लहान लहान बॉलरला हाणतो, चांगल्या बॉलरला आउट होऊन जातो. आणि हे आमचा कान्हा, याला मोठा बॉल दिसत नाही, छोटा बॉल बडा मुश्किलीन दिसतो.
दाराकडे गेला.
आणि दादानी किरणची बोलून बोलून विकेट घेतल्या आणि एक कॅच सुटली, पण दादानी कॅच बी छान घेतली कॅच.
आउट केला आपण.
आउट केलेलं आहे ते आपलं बकराचे. मी आत्ताच म्हणले, लहान लहान बॉलरला थांबतो मी तुम्हाला प्रेक्षकाला म्हणून. आणि अजय
प्रकारे लकी चाम किरण नरके कॅप्टनशिप मध्ये दणदणीत विजय. दादा, शिवा, आदिल, निखिल पापुलवार कॅप्टन यांचा दारुण पराभव. दारुण म्हणजे एवढा दारुण झाला का 4-5 दिवस ते ग्राउंडवर येणार नाही. दादानी ओव्हर चांगली टाकली, पण बाकीचे सगळ्यांनी टोले खाल्ले. बॅटिंग तर कोणालाच नाही झाली.
आणि आता याच्यानंतर आता व्हॉलीबॉलचा मॅच चालू होणार आहे. घमासान व्हॉलीबॉलचा मॅच, घमासान एकदम. आणि चॅनल क्रमांक 2 तात्याच्या चॅनलवर घमासान मॅच. हे सगळे सगळे प्लेयर आलेले हे मॅच खेळायला. दत्ता भाऊ फार वर्षानंतर दत्ता भाऊ ग्राउंडवर फुटबॉलचे चांगले बेस्ट खेळाडू आहे. आणि हे आज हे हारणार आहे. हे काल यांना जिंकून दिलं मला प्रेक्षकांचं मॅच आहे.
काय तुम्ही पहिले खेळता का असं ठरवतं भविष्य?
मला काल दोन प्रेक्षकांचे फोन आले, म्हणे व्हिडिओ नाही टाकले. म्हणलं शिवा भाऊ हारला, म्हणलं ते व्यायाम केला. मी कमेंट टाक ए अरे एक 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 एक
कोण हारलं काल? काल कोण हारलं?
शेखर दादा, शेखर दादा.
जिंकलं कोण?
सचिन काका.